अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज Suranjan Agrotech तर्फे आज खास ऑफर आपल्यासाठी आहे, जे की सात एचपी power weeder आहे सात एचपीचा. तो मार्केटमध्ये जवळपास पंचेचाळीस पंचावन्न हजारामध्ये मिळतो आणि सोबत फक्त रोटावेटर मिळतो. पण आपण मार्केट जे करतं ते मार्केटपेक्षा वेगळं करतो काहीतरी. आपण मार्केटला जे जमत नाही ते Suranjan Agrotechला जमतं. त्यासाठी आपण खास ऑफर लावलेला आहे. आपण सात एचपी पॉवर मध्ये व्हील औत देणार आहेत, तीन फुटाचा रोटावेटर देणार आहे, लोखंडी चाक, रबर चाक. आणि या मशीनची किंमत फक्त आणि फक्त पस्तीस हजार रुपये दिलेली आहे. फक्त आणि फक्त तीस जुलैपर्यंतच ऑफर आहे. त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर Suranjan Agrotechला संपर्क करा. आप आणि याच्यामध्ये पावडरमध्ये तुम्हाला एक आपण असं पण दिलेलं आहे जे की कोणी देत नाही. आपण दोन फुटाची पास देऊन सोबत नऊ नऊ इंचाचे दोन कोळपे सोबत देतोय, जे की सोयाबीनसाठी कोळपणे असेल किंवा कापसासाठी कोणाला कोळपणी करायची असेल तर त्यासाठी आपण कोळपे सुद्धा एक्स्ट्रा देणार आहोत. तर याच्यामध्ये रोटावेटर चालतोय, त्याच्यानंतर औत चालतंय, कोळपे चालतंय. याच्यामध्ये जी शेतकऱ्याला कापसाची जी मशागत करायची पूर्ण मशागत या एकाच ट्रॅक्टरने होतीये. तुम्ही या ऑफरचा लाभ घेण्यासाठी तीस जुलैपर्यंत आम्हाला संपर्क करा, आम्ही तुमच्यासाठी रेडीच आहोत. आमचं दुकान एकदा बघून घ्या, आमच्याकडे काय काय प्रोडक्ट आहे. आमच्याकडे मोठ्या ट्रॅक्टरमध्ये मोठ्या ट्रॅक्टरसाठी शक्तिमान कंपनीचे रोटावेटर आहेत. त्याच्यानंतर आपण मोठ्या ट्रॅक्टरसाठी आणखी हायड्रोलिक नांगर, जे की बीडमध्ये हायड्रोलिक नांगर स्पेशल कुणी काम करत नाही, आपण शक्ती कंपनीचा हायड्रोलिक नांगर पण ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आतमध्ये येऊन आपण बघू शकता की आणखी आपल्याकडे भरपूर प्रोडक्ट आहेत की ज्याच्यामध्ये आपण काम करतो. आपल्या दुकानचा ऍड्रेस आहे Suranjan Agrotech, Devkari Indian oil pump समोर, जालना रोड, बीड. तुम्ही इथं आला तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचा नंबर स्क्रीनवर स्क्रीनवर दिलेला आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला आमच्यासोबत जे काय आमच्या दुकानामध्ये जे काय प्रोडक्ट आहेत ते पण एक व्हिडिओ दाखवतो. या आतमध्ये आमच्याकडे दोन एचपीचं खुरपणी यंत्र आहे, त्याच्यानंतर तीन एचपी आहे, चार एचपीचा आहे. त्याच्यानंतर आम्ही कडपा कुट्टी पण ठेवलेले आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे स्टबल मोर म्हणून प्रोडक्ट आहे, स्टबल मोर सुद्धा आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडे नऊ एचपीचे सेल्फ स्टार्ट मशीन, नऊ एचपी सेल्फ स्टार्ट, त्याच्यानंतर रिकव्हरी स्टार्ट मशीन आहे. त्याच्यानंतर बॅक रोटरीमध्ये पण नऊ एचपीचा स्टॉक अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ॲग्रीमेट कंपनीची back rotary with high speed ती पण मशीन अवेलेबल आहे. त्याच्यानंतर पॉवर टिलरमध्ये आपल्याकडे ग्रीज कंपनीचा चौदा एचपीचा पॉवर टिलर आहे आणि आपल्याकडे पूर्ण अटॅचमेंट सुद्धा आहेत. अटॅचमेंट अटॅचमेंटमध्ये आपल्याकडे सात औत आहे, सात औत तुम्हाला एक आपल्याला आपल्याकडे मिळणार आहे. त्याच्यानंतर व्हील औत आहे, प्लस आपल्याकडे हायड्रोलिक औत सुद्धा मिळणार आहे. लोखंडी चाक भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर आपल्याकडे रेझर सुद्धा मिळणार आहे, छोटा मिळणार आहे, मोठा मिळणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आपल्याकडे पाणी पंप सुद्धा मिळतात. त्यानंतर आपल्याकडे ब्रश कटर सुद्धा अवेलेबल आहेत. आपल्याकडे भरपूर प्रोडक्ट, जवळपास पंचवीस ते तीस प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. तरी तुम्ही आपल्या Suranjan ॲग्रोटेकशी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.